Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
अयोध्या येथे श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्त वाखारी येथे विविध कार्यक्रम आयोजित. अयोध्यामध्ये भगवान श्रीरामांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत असल्याने संपूर्ण भारतात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले. या सोहळ्यानिमित्ताने देवळा तालुक्यातील वाखारी येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी घरोघरी छतांवर भगवा ध्वज आणि घरांच्या भिंतीवर जय श्रीराम नावाचे फलक आणि गुढी उभारण्यात आली. सकाळी भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत श्री पिंपळेश्वर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा सहभाग लक्षवेधी ठरला. भगवान श्रीराम, सीता आणि लक्ष्मण, हनुमान यांची वेशभूषा करून बाल गोपाल आणि ग्रामस्थ आणि महिला वर्ग यांनी संपूर्ण वाखारी गावात शोभायात्रा काढली. तसेच दुपारी राम मंदिरात सामुदायिक हनुमान चालिसा, राम रक्षा स्तोत्र पठण आणि विधिवत पूजा करत आरती करण्यात आली आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. आणि रात्री हरिभक्त परायण सौ देवयानीताई पवार मांजरे यांचे भव्य असे कीर्तन महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी नवतरुण भजनी मंडळ यांचे अनमोल सहकार्य लाभले. यावेळी असंख्य भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी दादाजी हिरे, देवळा.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.